या ठिकाणी अनुष्का पाटोळेची जी हत्या झालेली आहे, त्या हत्येच्या संदर्भामध्ये जे आम्ही लातूर ते मुंबई मंत्रालयापर्यंत जो लॉंग मार्च आयोजित केला आहे, त्या लॉंग मार्चला इथल्या लातूर मधल्या तमाम मुस्लिम समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, हे प्रशासन म्हणजे गांडू भडवे रणछेडे मर्दों के बेहाल, पतिव्रता भूखी मरे पेड़े खा रही छिनाल, अशी अवस्था ह्या फडणवीसची झालेली आहे. हीच जर मुलगी फडणवीसची असती, अजित पवारची असती, इथल्या कोणत्याही राज्यकर्त्याची असती किंवा एकनाथ शिंदेची असती, तर आजपर्यंत यांनी वाट बघितली असती का? 3 जानेवारीला अनुष्का पाटोळेची तुम्ही हत्या करता, संस्थात्मक सराईतपणे हत्या करता आणि तिच्या घरच्यांना सांगता की तिने आत्महत्या केली आहे. हे सर्रासपणे खोटं आहे, हे आम्हाला माहीत आहे. आणि मी तुम्हाला या माध्यमातून भीमराज सेनेचा प्रवक्ता या नात्याने इशारा देतोय की जर आमच्या अनुष्का पाटोळेला जर न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रामध्ये टोटल मातंग समाजातील समाज रस्त्यावर उतरेल आणि तुम्हाला तांडव दिसेल या समाजामध्ये. आज समाजामध्ये प्रचंड रोष आहे मित्रांनो. हीच व्यवस्था ज्या ज्या वेळी इथल्या देशमुख, पाटील, कुलकर्णी, देशपांडे याची ज्यावेळेस मुलगी होते, ज्यावेळेस निर्भया इथे केली जाते, त्यावेळेस ही हरामखोरांची अवलाद सगळे रस्ते बंद करते, सगळी प्रशासन व्यवस्था ठप्प काढते. आणि आज ज्यावेळेस आमच्या अनुष्कावर अन्याय होऊन 17 दिवस उलटतात, त्यावेळेस ही खडबडून व्यवस्था जागी न होता झोपेचं सोंग घेऊन बसलेली आहे. आणि ही याच्यासाठी झोपेचं सोंग घेते मित्रांनो की ही मुलगी एक शोषित पीडित वर्गातून येते. या मुलीवर ज्यावेळेस कुठल्याही मुलीवर, कुठल्याही माणसावर कोणतीही घटना होण्याच्या अगोदर ही व्यवस्था विचार करते मित्रांनो. या व्यवस्थेला असा समज झालेला आहे की मी या समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय केलो, कोणताही अत्याचार केलो, तर कोणताही माईचा लाल मला येऊन विचारणार नाही. हा असा यांचा गोड गैरसमज आहे. महाराष्ट्रातील तमाम बहुजनांना हे मला सांगायचंय आणि विशेषतः मातंग समाजात हा एससी कास्टमध्ये 2 क्रमांकावर असणारा समाज, या समाजांनी पूर्णपणे ताकदीने रस्त्यावर या अनुष्का पाटोळेच्या प्रकरणासंदर्भात उतरावं. अरे मातंगांनो, तुमच्या शरीरात काय रक्त आहे की पाणी आहे रे? एक 12 वर्षाची मुलगी, आज 17 वर्ष झालं तिच्या अन्यायाच्या प्रकरणावर आवाज उठवताना त्या प्रमाणात, ज्या प्रमाणात दिसायला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही दिसत नाही आहेत. तुम्ही सर्व समाजांनी एकत्र येऊन या अनुष्का पाटोळ्याच्या न्यायाच्या प्रसंगाने एकत्र येऊन तुम्ही लढा द्याल. आम्ही तर या विषयाच्या संदर्भात त्या मंत्रालयात न्याय मागण्यासाठी नाही, त्या मंत्रालयाच्या दारात लात देऊन, दार फोडून मंत्रालयात घुसून न्याय मिळवून आल्याशिवाय परतणार नाही, ही मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि जय भीम, नमो बुद्धाय.